अपघातग्रस्त व्यक्तीला मदत करण्यासाठी जात असताना भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने जोराची धडक दिल्याने डोक्याला गंभीर जखमी झालेले सहाय्यक पोलीस निरीक्षक जागीच ठार झाले. ही घटना काल शनिवारी रात्री नऊच्या सुमारास सांगोला पंढरपूर रोडवरील हॉटेल चंद्रमाला नजीक घडली. कपिल विठ्ठल सोनकांबळे, वयवर्ष बेचाळीस, सध्या राहणार पंढरपूर, मूळचे नांदेड असे मृत सहाय्यक पोलीस निरीक्षक यांचे नाव आहे. अपघाताची माहिती कळताच पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय अधिकारी विक्रांत गायकवाड, पोलीस निरीक्षक भीमराव खंडदाळे यांनी खासगी रुग्णालयात भेट देऊन अपघाताची चौकशी करून त्यांच्या कुटुंबाचे सांत्वन केले.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.